इकडे बघा, पूर्ण बोटीच्या बोटी आहेत जागेवरती थांबलेला. हा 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 हा
आलात ना, हा रस्ता सोडायचा ना अजिबात.
हा बर, ते अजिबात कुठे रस्ता सोडायचा नाही या वाक्यामध्ये त्यांची एक काळजी दडलेली होती. आणि मस्त समुद्राच्या बाजूने ride करतोय. वा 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 वा, Dapoli I am coming. मी बोललो, अहो कशाला तुम्ही कष्ट घेताय? अहो नाही म्हणलं, माझं काम झालंय, तुम्ही चला, तुम्ही आमचे पाहुणे आहेत, कोकणात आलेत, लांबून आलेत, तर चला मी दाखवतो. Hello, this is Vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. तर कोकण किनारपट्टीच्या भाग तिसऱ्यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. लकीली आपल्याला होळीच्या निमित्ताने, शिमग्याच्या निमित्ताने आपल्याला कोकणात यायची संधी मिळाली. बाईक ride करतोय, हरिहरेश्वरमध्ये आता जस्ट स्टे करतोयच. तर रूम घेतली आहे, रूममध्ये चेक इन केलं आहे, सामान वगैरे सगळं असं टाकलं, फटाफट आंघोळ केली, सनसेट बघायला गेलो. तर तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. रूमवरती आता परत आलोय, जेवण करायला जाऊया आणि जेवण करून आल्यानंतर मग बाकीचं मला फुटेज ट्रान्सफर वगैरे ते सगळं करायचं. मग तसा मी पहिलं गोप्रो चार्जला लावला, इकडे गोप्रोच्या बॅटरीज लावल्यात आणि लॅपटॉप दोनच स्विच चालल्यात ॲट ए टाईम. हे तिसरंवालं स्विच खराब आहे ना, ह्याने दगा दिला आपल्याला, नाहीतर मग लॅपटॉप पण चार्जला लावला असता आणि अजून एक बॅटरी चार्जला लावली असती, बट दोनच स्विच ॲट ए टाईम काम करतात ते. तर बजेट ट्रिप आहे आपली, तर जेवढे पैसे वाचतील तेवढे आपले चांगले आहे. एकट्यासाठी खूप आहे. सोलो ride करतोय तर सिंगल रूम, बेड चांगला आहे, झोप महत्त्वाची आहे. सकाळपासून ride करतो आपण, 6 वाजल्यापासून 6-12 तास आपण फक्त गाडी चालवत होतो, म्हणजे मध्ये आधी थांबलो तर एवढ्या प्रवासानंतर थोडा रेस्ट चांगला भेटला पाहिजे, झोप चांगली आली पाहिजे, त्याच्यासाठी बेड तर चांगला पाहिजेच ना. पहिल्या दिवसाचं आपलं जेवण करतोय, डिनर करतोय, रात्रीचं जेवण व्हेज आहे, पूर्ण व्हेज आहे. जेवल्यानंतर डायरेक्ट आता रूमवरती जाऊया. खूप दमल्यासारखं झालं आहे, जेवल्यानंतर पडल्या पडल्या झोप लागणार आहे आणि तसं पण आपल्याला लवकर झोपायचं, उद्या लवकर उठायचं राईडसाठी. हे बघा, जेवणामध्ये बाई पापड आहे, 2 चपाती आहे, राईस आहे, ही मूगची भाजी आहे, डाळ आहे, ही कोणती भाजी बोलली माहीत नाही, सालाड आहे, लोणचं आहे, सोलकढी आहे. बेस्ट व्हेज, आज व्हेज कारण की सणसूद आहे त्यामुळे. चला जेवतो फटाफट. कोकण आणि ही संस्कृती काय पोर लहान लहान पोरगा सोडत नाही. तो लहान मुलगा कमरेला तो बेल्ट लावून फिरतोय. इकडे रे, काय नाव आहे तुझं? रे चांगली गोष्ट आहे, लहान लहान मुलं संस्कृती जपतात आणि कॅरी फॉरवर्ड होते.
काय बोलतात म्हणजे?
शिमगा होळीचा सण आहे ना हे.
हा, पण हे
मग याला एक सोंगा सोंगा शब्द आहे हा.
अच्छा अच्छा अच्छा.
आमच्याकडं
आता मग मंदिरावरती जाणार का सगळे?
नाही नाही, प्रत्येकाच्या घरोघर जाणार.
हा
म्हणजे आज आजचा दिवस आहे ना मेन, उद्या मोठी होळी, उद्या कुठे जाणार नाही, आज मी करणार नाही.
हा हा.
मग ह्याला शिमगा म्हणजे सोंगा बोलतात.
अच्छा. Good night. एक तास आपण मागे, एक तास. आवाज बघ पूर्ण बसलेला आहे. काल एवढं भयंकर ऊन लागत होतं ना, त्याच्यामध्ये मी थंड पाणी पी, नारळ पाणी पी, उसाचा रस पी. उन्हामध्ये ते अजून थंड पिल्याने पूर्ण घसा वाट लागलेली आहे आणि अंग बुंग असं पूर्ण दुखतंय, एक आणि एक पार्ट दुखतोय. मला वाटलं नाही की दुसऱ्या दिवशी पूर्ण बॉडी दुखेल. आज नक्की आपण एक पेन किलर वगैरे घेऊया. तर तुम्ही माझ्या मागे बघताय सामान सगळं तसंच पडलेलं आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे आणि चार्जिंगला थोडं इकडे तिकडे पण लावलं आहे, तिथे वरती पण लावलेलं आहे गोप्रोच्या बॅटरीज. रात्री जेव्हा आलो, जेवण केलं आणि फक्त डेटा कॉपी केला आपल्या कालच्या दिवसाचा, त्याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. मला इथल्या गावामध्ये पण जायचं होतं होळी सेलिब्रेट करण्यासाठी. मी थोडा व्हिडिओ क्लिप्स पण शूट केल्यात, त्या पण तुम्ही मला जर टाकता आले तर मी टाकेल, नाहीतर मग जर काही सेन्स बनत नसेल तर टाकणार नाही. डेटा कॉपी करतानाच मला 10 वाजले आणि 10 वाजता तिकडे होळी पेटून गेली मंदिराच्या तिथे. फक्त डेटा कॉपी केला, त्याच्यानंतर काहीच करायची इच्छा झाली नाही. पूर्ण बॉडी हेवी झालेली कालच्या दिवसामध्ये, कालच्या राईडमुळे. तर झोपलो डायरेक्ट, जेवण केलं आणि झोपलो. तर आत्ता डायरेक्ट सकाळी उठतो आहे. तर आता हे फटाफट सामान उरकायचं आहे आणि पॅकिंग करायचे आणि बागमांडल्यासाठी आपल्याला जेट्टीला निघायचं आहे. ओके, तर रूम आपला काहीसा असा छोटूसा रूम आहे, पण डबल बेड आपल्याला भेटलेला आहे एका रूमसाठी आणि फक्त एवढाच रूम आहे आणि वॉशरूम आहे. हा इकडे बेड आहे, ही विंडो, इकडे दोन खुर्च्या, ते समोर दिसतं ते हे वालं बाथरूम आणि ह्या दरवाजा, एंट्री काउंटर आहे आणि इकडे आतमध्ये रूम्स वगैरे आहेत. हे बघा मित्रांनो, असं काहीसं गाव आहे, कोकणातलं गाव आणि कोकणातली सकाळ. हां, 7 वाजून 20 मिनटं झालेत. आंघोळ करून फ्रेश झालेलो. ए माकड बघ, दिसलं का, दिसलं का? इथे माकड आहे. ए बिंट्या, ये इकडे चल. हां, तर असा काहीसा होमस्टे आहे माझा. ही बघा, आपली इकडे काळी मैना पार्क केलेली आहे. जास्त कोणी नाही होमस्टेमध्ये, मॅक्सिमम 5-6 रूम्स असतील. इकडे मस्त स्टँड वगैरे आहे.
गाडी भेटली तुम्हाला?
तिकडे पुढे
थांबा तिथंच, थांबा तिथंच, थांबा तिथंच.
हरिहरेश्वराचं मंदिर आहे आणि समोरच beach आहे.
हा डेपो जवळच उभं राहा.
हे जे झाड फिनिश दिसतं ना, शेवटचं झाड आहे ना, तिथं लगेच beach आहे.
समीर येते बघा, समीर पाठवून.
इथून 5 मिनिटाच्या अंतरावरती वॉकिंग डिस्टन्सवरती beach आहे.
हो, आतून सांगितलं त्याला.
तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, आपण बीचवरती गेलेलो.
समीर आतूनच येते बघा. समीर बसल्यात ते जीवी.
चिमण्यांचा आवाज येतो आजूबाजूचा. मस्त सकाळ झालेली आहे. आता फक्त सनराईज व्हायच्या आतमध्ये आपल्याला फक्त गाडीला स्टार्ट मारून निघायचं आहे. चला पॅकिंग करू. पहिलं पाणी पिऊया. चला पॅकिंगला सुरुवात. डे 2ला, म्हणजे माझा डे 2 आहे, तुमचा ब्लॉग 3 आहे. तर पॅकिंगला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तर मला लॅपटॉप ठेवायचा आहे, ही आपली कामाची गोष्ट आहे. मी लॅपटॉपमध्ये ठेवतोय दोन्ही कपड्यांच्या मध्ये. खाली कसं, खाली थोडंसं सपोर्ट राहील. चलो भाई लोग, तुम लोग अंदर जाओ, तुम लोग का जाने का समय हो गया अंदर. मेन म्हणजे आपले टँक बॅग आहे, गोप्रो लागणार आहे आपल्याला, माउंट करायला लागणार आहे. ह्या दोन बॅटरीज फुल चार्ज आहे भाई, बॅटरी एका साईडला. या माउंटचा काहीच उपयोग झाला नाही आहे, सो मी डायरेक्ट ठेवून देतो आतमध्ये. याचा उपयोग झाला बट थोड्यासाठीच. तर चला, हरिहरेश्वरच्या कमानीमधून बाहेर पडल्यानंतर आपण राईड घेतलेला आहे टुवर्ड्स कुठं चाललो यार आपण, मी विसरतो यार, विसरण्याचं आपल्याला भूत आहे ना. बागमांडला जेट्टी. येस, रूमवाला दादा बोलला की 4 ते 5 किलोमीटर आहे. 8:30ची फेरी आहे. मला 8:22 इथेच वाजलेत निघता निघता. 1-1.5 तास आपण मागे आजच्या दिवसामध्ये. Let's see, मला थोडंसं कव्हर करावं लागेल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कोकणामधली डे 2ची सकाळ माझ्यासाठी. तुमचा ब्लॉग तिसरा असेल हा. सूर्यदेवाने मस्त दर्शन दिलेलं आपल्याला. राईट साईडला मस्त मस्त कोवळी कोवळी ऊन अंगावरती पडतंय आणि कोकणातला असा सुंदर रस्ता, सुंदर सकाळ आणि आपण आपली ride चालू केलेली आहे. एक नंबर. हा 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 हा, वा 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 वा, काय फ्रेम आहे.
कालच्या दिवसाबद्दल तुम्हाला सांगायचं होतं थोडं. हालत आपली खराब झालेली, 280 किलोमीटर ऑलमोस्ट झाले होते आपले काल फर्स्ट डेमध्ये. खूप पळापळ झाली. त्याच्याबरोबर काय होतं ना, ride करणं आणि प्लस जागा एक्सप्लोअर करणं, व्हिडिओ कॉन्टेंट क्रिएट करणं, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा कुठंतरी अवघड होतात. यासाठी व्हिडिओ शूट किंवा कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. जास्त घाईमध्ये ते काम होत नाही आणि जर जास्त घाई केली तर आपलं काहीतरी नुकसान होतं किंवा काही ना काही चुकतं काम. तरी पण एनी हाव आपण मॅनेज केलेलं आहे कॉन्टेंट क्रिएट करून 280 किलोमीटर ride करण्याचं. मजा आली काल ride करायला. सो फार सो गुड, एक नंबर असे रोड होते. beach साईडचा रोड एक्सप्लोअर केला, मंदिरे एक्सप्लोअर केली, हिडन जेम एक्सप्लोअर केले. आजच्या ride मध्ये काय काय एक्सप्लोअर करायचं हे तुम्हाला मी पुढे येणाऱ्या ब्लॉगमध्ये सांगेलच आणि तुम्हाला दिसेलच. चला मग ride ला सुरुवात करूया, आजच्या दिवसाला सुरुवात करूया. ए बावड्या, सकाळ सकाळी लोक कामाला जाणारी दिसतात आहे. कोकणामध्ये तसं म्हटलं तर आपापले व्यवसाय लोकांनी चालू केलेले आहेत, होमस्टे चालू केलेले आहेत, हॉटेल्स चालू केलेले आहेत, बऱ्याचशा गोष्टी त्यांना उपलब्ध झालेल्या आहेत टुरिस्टमुळे. आणि मोस्ट ऑफ the धंदा टुरिस्टवरतीच आहे. तर आपल्याला कोकणातलं टुरिस्ट पूर्णपणे प्रमोट करायचं आहे. कोकणात लोक आले पाहिजे, कोकणामधला व्यवसाय टिकून राहिला पाहिजे टुरिस्टचा, ही गोष्ट आपली मेन आहे. म्हणजे मी याला प्रमोट करतो या गोष्टीला. आता जसं आपण ज्या होमस्टेमध्ये राहिलो तर त्याला मी तुमच्यासमोर आणलं किंवा तुमच्यासमोर हे एक्सप्लोअर केलं, मी सांगितलं की हे होमस्टे चांगलं आहे, तर हे आपण एक प्रमोटच केलेलं आहे फ्री ऑफ कॉस्ट, है ना. चांगल्याला चांगलंच म्हणणार, वाईटाला वाईट म्हणणार. आपला एक्सपिरियन्स चांगला होता. मेन म्हणजे ज्यांनी मला अटेंड केलं तो दादा, तो एक नंबर होता, भारी होता बोलण्यासाठी, त्याने मला खूप कॉपरेट केलं. Thank you so much मित्रा. चल जाऊ, भेटू आल्यानंतर, परत आल्यानंतर कॉल करतो, तिथंच थांबेल मग.
चालेल, तिथंच थांब आता.
हो येणार आहे मी पुढच्या महिन्यामध्ये, नाही तर त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये येईल. चल मग जाऊ. हा दादा होता तिथे होमस्टेसाठी आपल्याला मदत करण्यासाठी, चांगलं कॉपरेट केलं. आणि अजून एक होता मागाशी दाखवल्याप्रमाणे. ट्रिप सेट करूया आजची. हां, आज ना मी 2-3 टॅबलेट घेणार आहे, एक तर सर्दीसाठी आणि एक तर बॉडी पेनसाठी, पेन किलर वगैरे घेणार आहे. आपलं वेदर वेगळं होतं, इकडचं वेदर वेगळं आहे. तर इकडच्या वेदरमुळे गरमी खूप जास्त होते आणि गरमी जास्त झाल्यामुळं मी थंड पाणी प्यायला सुरुवात केलेली आहे. जनरली मी थंड पाणी पित नाही, घरात पण पित नाही आहे. घरामध्ये फ्रीजमध्ये मी एकही थंड बॉटल ठेवत नाही, मी आणि माझी वाईफसुद्धा नॉर्मल पाणी पितो आम्ही, कितीही गरमी असेल तरी. तर गेले 4-5 वर्षे माझी ही सवय मोडलेली आहे थंड पिण्याचं. फक्त कोल्ड्रिंक किंवा काय असं बटरमिल्क, ताक, लस्सी वगैरे असेल तर ते थंड फक्त, नाही तर पाणी घरामध्ये थंड नाही पित. सवय मोडलेली आहे, त्यामुळे इकडं थंड पाणी पिलं. आणि आत्ता थोडंसं माझं म्हणजे कालच थोडंसं डोकं जड झालेलं झोपताना, आणि सकाळी तुम्हाला सांगितलं की थोडंसं बॉडी पेन करते, तर ह्या गोष्टी नको व्हायला म्हणून थोड्याशा 2-3 टॅबलेट घेऊन ठेवणार आहे. भाई जट्टी लागलेली वाटतं मित्रांनो तिथे, आणि आपल्याला लवकरात लवकर पोचलं पाहिजे ना, तर ही पण जट्टी आपली मिस व्हायची. 8:30ला 1 मिनटं कमी आहे.
लवकर लवकर डायरेक्ट गाडी त्याच्यावरती घालूया. जेट्टीवरती गेल्यानंतर आपण डायरेक्ट तिकीट घेऊया. चला चला, नशीब नशीब भेटली बाई. हे घेतलं का पुढं? नाही ना? हो, एक नंबर, एक नंबर. भेटली भेटली, नाही तर थोड्या टायमासाठी आपली हुकली असती, मिस झाली असती. भाई आपली काळी मैना कशी आहे, मस्त वाटते ना, सेक्सी वाटते. एक नंबर अशी परफॉर्म करते, सांगतो का मी, कारण की ऑलरेडी मी 280-290 किलोमीटर चालवलेली आहे, तर बऱ्यापैकी मला गाडीचा अंदाज आलेला आहे, यूज टू झालेलो आहे पूर्ण मी गाडीला. असं वाटतं मी वर्षानुवर्ष हीच गाडी चालवतो आहे. एक नंबर. एक बाईक आणि एक पर्सन. MH 28 BT 7993. बागमांडलाला बघा असं केबिन आहे आणि इथे तुम्हाला चार्ट पण दिसतोय, तिथून तुम्ही जेट्टीचं कुपन घेऊ शकता. 65 रुपये विथ बाईक माझे घेतलेले आहेत. नशीब 8:30ला आपण डॉट एक मिनटं असताना 8:30ला पोचलो आपण इथे. बट ते दादा बोलले की थोडा वेळ आहे, म्हणजे 10-15 मिनटं इकडे तिकडे होतात जेट्टी सुटायला, कारण की लोक पण पाहिजेत ना, जेट्टी नेऊन पण त्यांचा फायदा झाला पाहिजे म्हणून. मस्त अशी सकाळ आणि मी जेट्टीमध्ये, बरं झालं भेटली आपल्याला जेट्टी. 8:30ची जेट्टी, 8:30 वाजून गेलेत, तर 10-15 मिनटं इकडे तिकडे चालतात. कालची जी जेट्टी पकडली होती आपण आगरदांडा टू कुठली होती, आगरदांडा टू
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
काल 55 रुपये घेतले होते विथ बाईक. आज बागमांडला टू वेशवी जेट्टी 65 रुपये घेतले. असे वेगवेगळे चार्जेस असेल, मे बी डिस्टन्समुळे असेल की जेवढं जास्त डिस्टन्स तेवढे, किंवा जास्त जेवढं कमी डिस्टन्स तेवढे पैसे. जेट्टी सुरू झालेली आहे आता. जेट्टीचा खूप एवढा आवाज येतो ना इंजिनचा, मला असं वाटतं जास्त टाईम नाही लागणार जेट्टीला. 10-15 मिनिटाला मध्ये पलीकडे आपण वेसवीला पोहोचून जाऊ. वेसवीवरून बाणकोट, बाणकोटवरून डायरेक्ट आपल्याला Dapoli मध्ये जायचं आहे. 40 किलोमीटर आहे इथून Dapoli. कड्यावरचा गणपती, तिथे जाऊन आपण भेट देणार आहे. वेशवी जेट्टीवरती जाऊया. <laughs> कसला भारी ना, कसला भारी.
हा, आता वेशवीवरून आपल्याला बाणकोटला जायचं. बाणकोटवरून मग सरळ वेशवी जट्टीवरून आपण राईट घेतलेला आहे बाणकोट जाण्यासाठी. हार्डली 3-4 किलोमीटरवरती बाणकोट आहे. आंब्याची झाडं किती आहेत राव, ही बघा ना, केवढी मोठी मोठी आंब्याची झाडं आहेत. पण आंबे नाही आले यावर्षी आंब्यांना, काय समजत नाही. आपण देवगडला पण जाणार आहे. देवगडला तर कुठे ना कुठे आपल्याला आमराई दिसेलच, जिथे खूप जास्त आंबे आले असतील. अरे काय सगळीकडं आंब्याची झाडच झाड आहे बघा ना राव. म्हणजे ज्यांनी पण लावलेली असतील ही झाडं पहिली, किती श्रीमंत माणूस असाला. आंब्याची झाडं आहेत आणि त्याच्यातून पैसे कमवतोय म्हणून श्रीमंत नाही, बट त्याच्या जागेमध्ये त्यांनी आंब्याची झाडे लावल्यात, मेन म्हणजे झाडे लावल्यात म्हणून तो श्रीमंत आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा गाईज. कोकण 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 कोकण. तुमचा भाऊ जीवाचं कोकण करतोय कालपासून. अजून 2 दिवस आपल्याला कोकणामध्ये फिरायला. हा वा वा, कसला पांढरा शुभ्र किनारा दिसतोय बघा ना, पांढरा शुभ्र. आणि हे फक्त कोकणामध्ये बघायला मिळेल तुम्हाला, कारण की बाकीच्या बीचेस आहे ना एवढे खराब असतात ना, लाल लाल पाणी दिसतं. हा फक्त पांढरा किनारा. वा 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 वा. मित्रांनो, कोकणातली सकाळ आणि नारळी पोपळीची झाडं, काय भारी व्ह्यू देतात यार. पण काका Dapoli ला जायचंय?
Dapoli ला जाऊ शकता तुम्ही.
हा
हाच रस्ता धरा, आता आलात ना, हा रस्ता सोडायचा नाही अजिबात.
हा, बर
कुठलं वळण बिळण बघायचं नाही.
बर
हा रस्ता जिथं बाहेर पडेल दुसऱ्या रस्त्यावर बाहेर पडेल हा.
बर, हां
आलं का लक्षात? सरळ राईट मारायचा, निघायचं.
हां, राईट मारून डायरेक्ट Dapoli ला मग
सरळ तोच रस्ता धरायचा एकच. तो रस्ता पण इकडं तिकडं वळवायचा नाही, बघायचा नाही साईडचा रस्ता कुठला.
चालेल. बर बर बर,
सरळ तुम्ही Dapoli त जाल हरणे मार्गे.
हां हां, हरणे मार्गेच जायचं आहे.
आलं लक्षात?
हो हो, चला धन्यवाद.
सरळ सरळ जायचं.
हो हो, धन्यवाद. बघा किती वेळ घेऊन त्यांनी मला सांगितलं ना, म्हणजे असं नाही की बोलले असते हां सरळ जा निघून. त्यांनी व्यवस्थित आपल्याला समजावलं की सरळ जायचं, इथून जायचं, तिथून जायचं, मग पुढे गेल्यानंतर राईट घ्यायचा, अजिबात कुठे रस्ता सोडायचा नाही, अजिबात कुठे रस्ता सोडायचा नाही. या वाक्यामध्ये त्यांची एक काळजी दडलेली होती की कुठे इकडे तिकडे टर्न घेतल्यानंतर मी भरकटायला नको. आणि एवढं प्रेमाने आणि एवढं आपुलकीने सांगितलं ना, भारी भारी. म्हणजे खरंच कोकणातली माणसं साधी भोळी. बघा ना, गावागावातून आपण ride करतोय, गावातली जुनी घरं बघतोय, गावातल्या लोकांना भेटतोय, मस्त वाटतंय, काहीतरी वेगळा अनुभव घेतोय. सिटी लाईफमध्ये फ्लॅट सिस्टममध्ये आपण राहतो, आजूबाजूच्या फ्लॅटवाले पण आपल्याशी व्यवस्थित बोलत नाही. आणि इथं गावा साईडला बघा, कोकणामधली लोकं, आपल्या साईडचे, आपल्या माझ्या गावातली लोकं किंवा गावाकडची लोकं म्हणू आपण साधी भोळी, आजूबाजूच्या 5-10 गावांमध्ये पण त्यांची ओळख असते. जरी ते लोकं समोरासमोर भेटले तरी हाय बाय करतात किंवा विचारतात, विचारपूस करतात. माझ्याकडे मॅपचा एक्सेस पण आहे. आता मी मॅपच्या भरवशावरती जायचं म्हटलं ना तर तुम्हाला माहिती आहे की गुगल बाबा आपल्याला कधी कधी आणि कसं कसं गंडवतं ते. मध्ये गुगलमध्ये मॅप रूट शोधण्यामध्ये वेळ जाणार. मी इथं मोबाईल जर माउंट केला ह्याच्यासाठी मॅपसाठी तर उन्हामध्ये काय होतं, मोबाईल डायरेक्ट गरम होतोय आणि चार्जिंग फटाफट लो होते. तर ती गोष्ट पण मला नको आहे. मला फोटोज व्हिडिओजसाठी मला मोबाईलमध्ये चार्जिंग हवी आहे. तर त्यामुळे मी लोकल लोकांना विचारणं जास्त प्रिफर करतो आणि लगेच कळतं आपल्या अटायरवरून की हा बाहेरचा व्यक्ती आलेला आहे, तर याला व्यवस्थित गाईड करू किंवा व्यवस्थित सांगूया, आणि ते लोकं सांगतात सुद्धा. आज होळी आहे मित्रांनो, होळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा माझ्याकडून. इकडे कोकणामध्ये फुल 10 दिवसापासून होळी चालू आहे. आता हा जो रूट सिलेक्शन केला ना मित्रांनो, माझ्याप्रमाणे एक रूट सेट केलेला आहे. kokancostal bike ride ही थोडीशी मी अशी डिझाईन केली की समुद्र किनारपट्टीवरून पण ride करू, कोकणातल्या छोट्या छोट्या गावांमधून पण ride करू, कोकणातल्या बाजारपेठांमधून पण ride करू. हे तुम्ही पण करू शकता जसं मी रूट हा करतोय. अदरवाईज तुमच्याप्रमाणे गुगल मॅप तर आहेच, तुम्हाला जशी प्लॅन करायची तशी तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, ज्या ठिकाणावरून आपण ride चालू केली होती तसाच काहीसा नजारा आपल्याला आत्ता भेटतोय आणि मस्त समुद्राच्या बाजूने ride करतोय. वा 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 वा, हो हो हो, सुंदर सुंदर सुंदर, अतिसुंदर. समोर बहुतेक ते लाईट हाऊस आहे तिकडे. मित्रांनो, हे कशासाठी वापरतात माहिती आहे का तुम्हाला? हे जिथं समुद्राचा किनारा असतो ना, म्हणजे हे बनवलेले आहेत ॲक्च्युली. हे बघा, इथं मॅन्युफॅक्चरिंग होतं इथं सगळं. हे कशासाठी आहे ना, पाण्याचं स्पीड कंट्रोल करण्यासाठी वापरले जातात समुद्राच्या किनारी. तेव्हा का तिथं ठेवलेले आहेत सगळे, तिथे दिसतात का? म्हणजे पाणी फोर्सने डायरेक्ट लाटा पुढेपर्यंत नको यायला म्हणून ते ना जमिनीमध्ये गाडले जातात अर्धे अर्धे, की जेणेकरून आता हे पावसाळ्यामध्ये बघा हे पाणी पूर्ण रोडवरती येत असणार आहे. त्यामुळं हे इथे पूर्ण पाण्याचा फ्लो अडवण्यासाठी हे मध्ये पूर्ण रचून ठेवलेले आहे तिथे. बघता दिसतंय का? हे बघा, आता पाणी आणि रोड किती अंतर आहे. पावसाळ्यामध्ये याचं काय अवस्था होत असेल, रोड तर अर्धा 15 फूट खाली पाणी असेल, सॉरी पाण्याखाली रोड असेल.
हे बघा कड्यावरील गणपती, आपल्याला कड्यावरील गणपतीला जायचं आहे. दुर्गादेवी मंदिर समोर, आंजिर्ले beach समोर, हर्णे मुरुड Dapoli समोर आहे. बट आपण पहिलं कड्यावरच्या गणपतीला जाऊन येऊया. चला, आपण यासाठीच तर Dapoli ला आलो होतो. बरं झालं आपण सरळ पहिलं Dapoli त नाही गेलो, नाही तर मग परत आपल्याला कड्यावरच्या <clears throat> गणपतीला मागे यायला लागलं असतं. आता कड्यावरचा गणपती म्हटलं तर तो कड्यावरतीच असणार ना, तर म्हणून आपल्याला वरती चढावं लागणार आहे. हो हो, पूर्ण स्टीफ रोड आहे, चढ. पोचलो कड्यावरच्या गणपतीला. डोकं दुखतंय, भयंकर डोकं दुखतंय, काय माहिती नाही. कालसारखं एवढं गरम होत नाही आहे, पण डोकं दुखतंय, म्हणजे अर्धच डोकं दुखतंय आणि या साईडलाच नाक वाहतंय. सर्दी झाली बहुतेक. आता पहिले नाश्ता करणार आणि गोळ्या घेणार, म्हणजे दिवस आपला सॉर्टेड होईल. मंदिराबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. कड्यावरच्या गणपतीला कड्यावरचा गणपती का म्हणतात, तर आंजर्ले गावामध्ये जो समुद्रकिनारा आहे त्या समुद्रकिनाऱ्यामध्ये पहिलं ते मंदिर होतं, गणपतीची मूर्ती होती. जेव्हा पण समुद्राची पातळी वाढत होती तेव्हा पाण्याखाली मंदिर जायचं. तर गावकऱ्यांनी काय केलं, त्याची स्थापना कड्यावरती केली. गणपती बाप्पाने जेव्हा इथे पदार्पण केले तेव्हा पहिले पाऊल इथे कड्यावरती ठेवले. तर त्या तिथे तुम्हाला अजूनही पहिले पाऊल दिसते आणि दुसरे पाऊल ठेवले ते मंदिराच्या जागी. त्याच ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी त्या दुसऱ्या पावलाच्या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आले. तर असा काहीसा छोटासा इतिहास आहे. अजून भरपूर काही गोष्टी असतील, तर मला तरी एवढंच माहिती आहे म्हणून तुम्हाला मी सांगितलं.